आमच्याकडे दरवर्षी पावसाळ्यातून बनणारी आळूच्या वडींची भाजी एकदा तुम्हीही करून पहा. सुरुवातीला वड्या बनवण्यासाठी मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यानंतर त्याचा जो मधला देठ असतो त्या देठावर थोडं लाटणं हलक्या हाताने फिरून घेतलं, ज्यामुळे तो देठ थोडा मऊ होईल आणि आपल्याला वड्या बनवताना व्यवस्थित बनवता येतील. आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा चिंचेचा कोळ, एक चमचा बारीक चिरलेला गूळ आणि पाव चमचा ओवा घातला. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपण जसं भज्यासाठी पीठ तयार करतो तसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. आता आळूच्या पानांवर हे पीठ लावून घ्यायचं आहे. नेहमी आपण वड्या कुरकुरीत बनण्यासाठी पिठाचा पातळ थर लावत असतो, पण आता आपल्याला वड्या कुरकुरीत बनवायच्या नाही आहेत, त्यामुळे पिठाचा थोडा जाडसर थर लावायचा. आळूच्या पानांना व्यवस्थित पीठ लावून घेतलं की दोन्ही साईडने अर्ध्यापर्यंत घडी घालायची. जसं मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे दोन्ही साईडने घडी घालून घ्यायची आणि त्यावर पुन्हा एकदा जाडसर असं पीठ लावून घ्यायचं. सगळीकडून व्यवस्थित पीठ लावून झालं की त्याचा रोल बनवून घ्यायचा. रोल अगदी हलक्या हाताने बनवायचा, जास्त दाब द्यायचा नाही. पानांना सर्व बाजूने व्यवस्थित पीठ लागलं असल्यामुळे हा रोल सुटत नाही. आता बाकीच्या पानांचेही मी असेच रोल बनवून घेते. या पिठामध्ये आपण जास्त मसाले वापरले नाही आहेत, फक्त बेसिक मसाले घेतलेत. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून दिलं आहे. आता चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे आळूच्या पानांचे रोल ठेवून द्यायचे. हे रोल ठेवताना एकदम चिकटून ठेवायचे नाहीत, दोन्ही रोलच्या मध्ये थोडी जागा असावी. मध्यम गॅसवर आठ ते दहा मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. वड्या गरम असतानाच कापायच्या नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित कापल्या जात नाहीत. त्या थोड्या थंड करून घ्यायच्या आणि मग त्या कापून घ्यायच्या. आपण नेहमी वड्या तळण्यासाठी जशा वड्या कापून घेतो तशा आता मी कापून घेतल्या आहेत, पण आपल्याला ह्या वड्या तळायच्या नाही आहेत, तर त्याची भाजी बनवायची आहे. त्यामुळे ह्या वड्यांचे मी प्रत्येकी दोन ते तीन असे छोट्या आकारात तुकडे करून घेणार आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग यांची फोडणी केली.
त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घातले. पांढऱ्या तिळामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. आता त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला. कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना आपण वड्यांमध्ये मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवून फक्त कांद्यासाठीच मीठ घालायचं आहे. आता सर्व मसाले एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि त्यामध्ये ज्या आपण वड्या कट करून ठेवल्या होत्या त्या वड्या घालायच्या. वड्या घातल्यानंतर मसाले आणि वड्या पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे सगळे मसाले वड्यांना व्यवस्थित लागतील. आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर वाफ काढायची. तर अशी ही मस्त खमंग अशी आळूच्या वड्यांची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते. एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.